अनवाणी झुंजणाऱ्या पुण्या माई माऊलीचा, पुण्या माई माऊलीचा. तीन दगडांची चूल पाठी बांधल या मुलं, तीन दगडांची चूल पाठी बांधल या मुलं. काय भराव पोटात, काय भराव पोटात, याची पडली भूल, याची पडली भूल. खेळवून सावलीचा सुया पोतीचा बिबावा साऱ्या अंगात उतला, सुया पोतीचा बिबावा साऱ्या अंगात उतला. अर्थी गळ लावून, अर्थी गळ लावून, पुरा जीव हा शिनला, पुरा जीव हा शिनला. खेळवून सावलीचा. तारेवरी करामत तशी जन्माची रीत, तारेवरी करामत तशी जन्माची रीत. वाजे ढोल पैशा पायी, वाजे ढोल पैशा पायी, धुंद झाली ताराबाई, धुंद झाली ताराबाई. खेळवून सावलीचा. घुंगराची छन छन करी मन दाना दिन, घुंगराची छन छन करी मन दाना दिन. तरी करुणी या माता, तरी करुणी या माता, अशी नाचे ती फडात, अशी नाचे ती फडात. खेळवून सावलीचा जीवाच्या काहिलीचा, अनवाणी झुंजणाऱ्या पुन्हा माई माऊलीचा, पुन्हा माई माऊलीचा, पुन्हा माई माऊलीचा. धन्यवाद.